विश्वभूषण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळा आगमन सोहळ्यानिमित्त सर्व बहुजन समाज बांधवांनी उपस्थित राहून मोलाचे सहकार्य केल्याबद्दल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मंडळ भीमनगर सांगोला यांच्या वतीनं जाहीर आभार.
जाहीर आभार, जाहीर आभार. सविनय जय भीम. दिनांक 14/2/2025 रोजी महामाता भीमाई रामजी आंबेडकर यांच्या 171व्या जयंतीनिमित्त विश्वरत्न बोधिसत्व राष्ट्रनिर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मुंबई ते सांगोला आगमन सोहळा प्रित्यर्थ माननीय जिल्हा परिषद सदस्य शहाजी नलवडे, माजी जिल्हा परिषद सदस्य, साई गणेश मंगल कार्यालय संगीवाडी, सर्व ग्रामस्थ, बामणी सर्व ग्रामस्थ, मांजरी मेथवडे सर्व बहुजन बांधव, सांगोला तालुका कृषी उत्पन्न बाजार समिती सांगोला, पोलीस स्टेशन, अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव मंडळ, बुद्ध भीमराज मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्था, संत रविराज बहुउद्देशीय मागासवर्गीय संस्था, मान्य दीपक आबा साळुंके पाटील मित्र परिवार, ज्ञानदीप विद्यालय सांगोला, माननीय चेतनसिंह केदार साहेब, भारतीय जनता पक्ष जिल्हा अध्यक्ष, समस्त मुस्लिम समाज बांधव, महात्मा फुले जयंती उत्सव मंडळ सांगोला, शिवप्रेमी तरुण मंडळ सांगोला, नगरपालिका मुख्याधिकारी सर्व स्टाफ, तांबोळी बागवान समाज, चंदन होनराव माजी नगराध्यक्ष आणि परिवार, धनगर समाज सेवा मंडळ सांगोला, तसेच सर्व बुद्ध शिवराय फुले शाहू आंबेडकर प्रेमी व तमाम बौद्ध व बहुजन बांधवांनी विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर आंबेडकर आगमन प्रित्यर्थ सोहळ्यामध्ये सहभागी होऊन तमाम बौद्ध अनुयायांचा आनंद द्विगुणित केला.
चेतन.
त्याबद्दल समस्त सर्व बुद्ध शिवराय फुले शाहू आंबेडकर प्रेमी व बहुजन बांधव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मंडळाच्या वतीनं
ती खाली घे.
जाहीर आभार. सांगोला शहर व तालुक्यातील सर्वच समाज बांधवांनी मोलाचे सहकार्य करून मंडळाचा आनंद द्विगुणित केला. त्याबद्दल आमदार माननीय डॉक्टर बाबासाहेब देशमुख, माजी आमदार श्रद्धेय माजी शहाजीबापू पाटील साहेब, माजी आमदार विधान परिषद माननीय दीपक आबा साळुंके पाटील साहेब यांनी प्रत्यक्ष सहभागी नोंदवून जातीय सलोखा निर्माण करण्यासाठी व तालुक्यातील शांतता सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी परंपरेनं या तालुक्यातील तहसीलदार, पोलीस निरीक्षक, मुख्य अधिकारी, सिटी सर्व्हिस अधिकारी, वीज वितरण कंपनीचे अधिकारी, सार्वजनिक बांधकाम विभाग, वन विभाग, पंचायत समिती व सर्व मुंबईहून शिल्पकार आदरणीय शिरगावकर साहेब आणि
मुंबई मुंबई मुंबईच तुमच्या
मामाचा तुमच्या.
या कार्यक्रमासाठी सांगोला तालुका लोकहितवादी महासंघ मुंबई यांच्या मार्गदर्शनाखाली अर्ध पुतळ्याचं नूतनीकरण करून पूर्णाकृती पुतळ्या केल्याबद्दल जाहीर आभार, जाहीर आभार, जाहीर आभार.
पुतळ्याचे.